jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पाथर्डी तालुक्यात ठाकरे शिवसेनेला मोठे खिंडार पडले आहे. पक्षाचे विद्यमान तालुका प्रमुख भगवान दराडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. गेले तीन वर्ष तालुका प्रमुख पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या दराडे यांनी अचानक राजीनामा देताच आता ते पुढे कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दराडे हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक राहिले आहेत. आम्हाला हप्ता सुरू करा अन्यथा दुचाकीची तोडफोड करून जाळू अशी धमकी देत दुकान मालकासह व्यवस्थापकाला जबर मारहाण करण्यात आली. हातातील कोयता हवेत फिरून दहशत निर्माण करीत रोकड व सोन्याचे दागिने लुटून आठ गुंडांनी सिने स्टाईल दहशत निर्माण केली. दरम्यान जाता जाता गुंडांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पलायन केल्याची घटना संगमनेर शहरात घडल्याने खळबळ उडाली आहे. देवगाव येथे क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याचे विटंबना झाल्याच्या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टर अजित बाळू नवले आणि शैलेंद्र गणपत पांडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा राऊज पोलीस ठाण्यात रात्री उशिरा नोंदवण्यात आला. अकोले शहरात उघडकीस आलेल्या हनी ट्रम्प प्रकरणाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढतच आहे. दरम्यान अकोलेतील हनी ट्रम्पमध्ये अडकलेली सिन्नर येथील खंडणीखोर प्राजक्ता, तिला मदत करणाऱ्या कविता व छाया या तिघींविरोधात अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर आणखी तक्रारींचा ओघ वाढण्याची शक्यता आहे. परंतु काही जण शिकार होऊन सांगायचं कसं अशा प्रश्नात गुरफटले आहेत. बहुतांश जण बदनामी नको म्हणून तोंडावर बोट ठेवून गप्प बसल्याची चर्चा आहे. रेवे गुजर संस्कृती मंडळातर्फे शहरातील श्रीमंत बालाजी राघो मंगल कार्यालयात शैक्षणिक क्षेत्रात विविध परीक्षांमध्ये यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा नुकताच पार पडला. यावेळी समाजाच्या प्रगतीसाठी युवा पिढीचे योगदान अत्यंत मोलाचे असून अशा कार्यक्रमांमधून त्यांना प्रेरणा मिळून त्यांच्यातील आत्मविश्वास वाढतो असे सांगून शिक्षण, प्रबोधन आणि सामाजिक बांधिलकी या मूल्यांचा अंगीकार युवकांनी करावा असे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गणेशोत्सव काळात पाथर्डी तालुक्यात एकही डीजे वाजणार नाही हे कौतुकास्पद आहे. पाथर्डी हा दिशादर्शक तालुका असल्याचे सिद्ध केल्याचे मत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी व्यक्त केले. गणेशोत्सवात चांगली कामगिरी करणाऱ्या मंडळांना पाथर्डी पोलिसांच्या वतीने पारितोषिक देण्यात आली. त्यावेळी घारगे बोलत होते. आमदार मोनिका राजळे, प्रांताधिकारी प्रसाद मते, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, विष्णुपंत अकोलकर, बंडू पठारे, नंदकुमार शेळके, बजरंग घोडके, सचिन वायकर, बाळासाहेब कोल्हार, प्राचार्य अजय भंडारी, पोलीस उपनिरीक्षक महादेव गुंटे, निवृत्ती आगरकर, संदीप ढाकणे, भोरू मस्के आदी उपस्थित होते. देशभरात केंद्र आणि राज्य सरकारचे विविध उपक्रम खाजगी संस्था आणि कारखान्यांशी संलग्न असल्याच्या पेन्शनधारकांना दरमहा एक हजार रुपयांपेक्षाही कमी पेन्शन मिळते, त्यात उदरनिर्वाह होत नाही. पेन्शन वाढ व्हावी याकरिता ई पी एस पंच्याण्णवच्या राष्ट्रीय संघर्ष समितीच्या माध्यमातून अल्प पेन्शनधारकांनी येथील यशवंतराव चव्हाण मध्यवर्ती प्रशासकीय भवनाबाहेर चक्री उपोषण सुरू केले. कोयत्याचा धाक दाखवून आठ जणांनी दुकानदार आणि दुकान व्यवस्थापकाला शिवीगाळ करीत मारहाण केली. दुकानदाराचे गळ्यातील अडीच तोळे वजनाची सोन्याची चेन आणि दुकानातील दहा हजार रुपये असा मुद्देमाल घेऊन दुकान पेटवून देण्याची धमकी देत निघून गेले. ही घटना श्रीरामनगर येथील दुकानात घडली. या प्रकरणी बुधवारी शहर पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कृषी विभागाने काळे आखाडे येथे डाळिंब बागेची पाहणी केली. डाळिंबवरील तेलकट डाग व रोग व्यवस्थापन तसेच इतर रोगाचा प्रादुर्भाव याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. वनस्पती रोगशास्त्र डॉक्टर प्रवीण खरे, डॉक्टर प्रकाश मोरे, राहुरी तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे, मंडळ कृषी अधिकारी अशोक गिरगुणे यांनी प्रत्यक्षात डाळिंब प्लांटला भेट देऊन शेतकऱ्यांना कीड व रोग व्यवस्थापन सल्ला दिला. जामखेड नगर परिषद व सतरा महाराष्ट्र बटालियन एनसीसी अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र व एनसीसी उपक्रम अंतर्गत येथील तपवनेश्वर अमरधाम नदी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. वन विभागातील सेवानिवृत्त वनरक्षक रामभाऊ मुरुमकर यांनी रोपण करण्यात आलेल्या ऐंशी वर्षाच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.